परभणीच्या घटनेतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलिसांच्या कस्टडीत संशयास्पद मृत्यू झालाय. त्याच्या निषेधार्थ आज बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी क्रांती चौकात आंबेडकरी पक्ष संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं होतं.
होश में आओ, महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा, होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। छत्रपती शिवाजी महाराजांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, रिपब्लिकन सेनेचा, आंबेडकर एकजुटीचा। अरे परभणी पोलीस अधीक्षकाचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर भारतीय संविधानाची एका समाजकंटकाने दहा डिसेंबर रोजी दुपारी साडेपाच वाजेदरम्यान विटंबना केली. या घटनेचे तीव्र पडसाद जिल्हाभरात उमटलेत. शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. रिपब्लिकन सेनेकडून बंदची हाक देण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगरमधील औरंगपुरा येथील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून ते क्रांती चौकापर्यंत आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने मोर्चा काढत निषेध व्यक्त करण्यात आला. क्रांती चौकात यावेळी रास्ता रोको आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. परभणीतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मृतदेहाचे छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. यामुळे घाटी रुग्णालयात पोलिसांचा तगडा बंदोबस्त पाहायला मिळाला. या पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळाला. या आंदोलनादरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. क्रांती चौक येथे झालेल्या या आंदोलनात आंबेडकरवादी आणि संविधानवादी पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आंबेडकर संघटनेकडून आंदोलन करण्यात आले, काय सांगणार आहात?
परभणी येथे आंदोलन करत कर, करत असताना सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान तेथील पोलिसांनी कारागृहात टाकले होते, परंतु त्याला एवढी मारहाण झाली, त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यूचा कारण हेच आहे की पोलीस प्रशासन प्रशासनाने त्याला जास्त मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. त्याचाच निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंबेडकरी संघटनाच्या वतीने निषेध नोंदवण्यात येत आहे आणि महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती. Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने सुद्धा बंदमध्ये आम्ही सहभागी होऊन या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे. आणि मी सर्व आंबेडकरी स पक्ष संघटनांना विनंती करतो की त्यांनी या बंदमध्ये शांतपणे सहभागी होऊन सहभाग नोंदवावा अशी मी आंबेडकरी अनुयायांना आवाहन करतो.
थांबलेला आहे. अमानुष पद्धतीने त्यांना मारहाण होते. आमची सरकारकडे मागणी आहे की या सर्व सर्व तरुणांची जेलमधून मुक्तता करावी, त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यावेत, पीडित कुटुंबाचं पुनर्वसन करावं आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या फक्त कुठल्याही जाती जातीचा प्रश्न नाही.
असेल त्याच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि आंबेडकरी आंदोलन चिरून चिरडून टाकणाऱ्या अशोक होरबाड सारख्या जातीवादी पोलिसांना देखील शासन झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. हा बंद अत्यंत शांततेने, शिस्त पद्धतीने पार पडत आहे. व्यापारी बांधवांनी देखील या बंदला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे.